Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण बोलेरो आणि रिक्षाचा समोरासमोर भीषण अपघात. अपघातात 7 ते 8 जण जखमी. उपचारासाठी जखमींना कळवण उपजिल्हा रुग्णालयात हलविले. कळवण शहराजवळील नवी बेज परिसरात बोलेरो गाडी व रिक्षामध्ये समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात 7 ते 8 जण जखमी झाल्याची घटना आज दिनांक 20 मे रोजी दुपारी घडली. अपघातातील सर्व जखमींना तात्काळ कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार बेज कळवण रस्त्यावर बोलेरो MH 12 EM 9495 आणि रिक्षा MH 41 C 4933 या दोन वाहनांमध्ये जोरदार समोरासमोर धडक झाली. रिक्षामधील प्रवासी हे सटाणा तालुक्यातील खमताने येथील असून वणीगडावरून दर्शन घेऊन परतत होते. याचवेळी सटाणाकडून भरधाव वेगात येणाऱ्या बोलेरो गाडीने रिक्षाला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. बोलेरो वाहन सटाणा तालुक्यातील हरणबारी येथील असल्याची तर रिक्षा पिंपळदर येथील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तात्काळ मदत कार्य करत सर्व जखमींना कळवण उपजिल्हा रुग्णालयात हलविले असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.